नमस्ते मित्रमैत्रिणींनो, हॉरर हॉरर वर्ल्ड वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अंध मुलीची कथा ऐकणार आहोत. ती अंध होती का? का अंध झाली? झाली तर का झाली? कशामुळे झाली? त्यावर आधारित ही कथा आहे. जर कथा आवडली तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लगेच सुरू करूयात आजची आपली कथा. सकाळचे आठ वाजले होते. आवरलं आणि मी शाळेत निघून गेले. आई स्वयंपाक वगैरे करून बाबासोबत शेतात गेली होती. दोन वाजता जेवणासाठी मी घरी आले तेव्हा आई शेतात असल्यामुळे मी शेतातच निघून गेले. आईला म्हणाले, ए आई, मला जेवायचं आहे ना गं. ती म्हणाली, हो, तू तुझं जेवून घे, माझं एवढं खुरपणं झालं की मी जेवते. मग मी माझी निघून गेले जेवायला. आई खुरपतच होती. बाबा विहिरीतलं पाणी शेतात देत होते. आई म्हणाली, जेवण झालं की तू बाबाकडे जा. मी बाबाकडे गेले आणि बाबाला मदत करू लागले. खेळता खेळता त्या विहिरीपाशी मला कधी झोप लागली ते मला कळलंसुद्धा नाही. आणि आई बाबांना असं वाटलं की मी घरी निघून गेले. बाबा आणि आई घरी गेले, मी तिथंच झोपून राहिले होते. संध्याकाळी सात वाजले. मुलगी घरी आली नाही म्हणून बाबा आणि आई परेशान झाले होते. त्यांनी सगळीकडे मला शोधलं, पण मी कुठं सापडले नाही. आणि शेतात इकडे मला जाग आली. अंधार पडला होता. चौबाजूने बघितलं तर काहीच नाही. अचानक मला एक हिरव्या साडीमध्ये बाई दिसली. मला असं वाटलं की असेल कोणी शेतातलंच, म्हणून मी तिच्या मागे जायला निघाले. मी तिच्या मागे पळत होते, तशी ती मागे न बघता पुढे कुठे जात होती ते मलाही माहिती नव्हतं आणि मी एक आधार म्हणून तिच्या मागे जात होते. वेळ जात होती आणि ती बाई अचानक गायब झाली. मला असं धडकन झालं की बाई गेली कुठे? एक कर्कश आवाज आणि ती बाई नाहीशी झाली. काय करावं ते मला समजत नव्हतं. मी सगळीकडे बघितले आणि एकदम ओरडले. मी जशी ओरडले तशी शेजारच्या शेतातले तुकाराम काका आले. मी तोपर्यंत बेहोश होऊन खाली पडले होते आणि मला घरी आणलं तर आईला आणि बाबांना थोडं बरं वाटलं की बाबा ठीक आहे, सापडली आपली मुलगी. बाबाही कौतुकाने माझ्या तोंडावून हात फिरवत होते. मी जेव्हा जागी झाले तेव्हा पाणी पिण्यासाठी उठले. बघते तर काय, मला ग्लासही सापडत नाही आहे.
बाबा आणि आई अगदी परेशान झाले. त्यांना समजत नव्हतं की माझ्यासोबत काय होतं आहे आणि माझ्यासोबत शेतात काय घडलं हेही मी त्यांना सांगितलं नव्हतं. पण काही वेळातच मला थोडंफार दिसायला लागलं. मी ग्लास शोधला. सगळ्यांना वाटलं ठीक आहे, घाबरली होती म्हणून काही सुधरत नसेल. सगळ्यांनी सोडून दिलं. पण मी शाळेत जायला लागले आणि फळ्यावर मॅडम काय लिहित आहे तेही मला समजत नव्हतं. मग मी ते आईला सांगितलं, तसं तिने बाबांना कळवलं, अहो मनूला दिसत नाही आहे. त्यांना थोडासा धक्काच बसला, कारण असं आमच्या घरी आधी कुणीही नव्हतं आणि आणि एका रात्यात असं कसं झालं असा प्रश्न त्यांना पडला. आणि मला डॉक्टरकडे नेण्यात आलं आणि झालेला सर्व प्रसंग डॉक्टरला वडिलांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की ही घाबरली आणि तिच्या डोळ्यांना रक्तपुरवठा न झाल्यामुळे तिचे डोळे गेले. तेव्हा आईला आणि बाबाला तर काय करावं हेही समजत नव्हतं. पण तरीही त्यांनी धीराने घेतलं. माझं ऑपरेशन करण्यात आलं, पण पण काहीही होऊ शकलं नाही. मी माझ्या आयुष्यातले डोळे नावाचा प्रकार कायमचाच सोडून दिल्यासारखं झालं. मी माझ्या आयुष्यातनं संपले असंच मला वाटलं, कारण न बघता जगण्याची सवयच नव्हती. पण विलाज नव्हता. जे समोर आलं ते एक्सेप्ट करणंच होतं. त्याच सगळ्या गोष्टीसह मी पुढे शिक्षण घेतलं. आता मी बँकेत चांगल्या पदावर काम करत आहे. पण तरीही तो झालेला लहानपणी प्रसंग आजही मी विसरले नाही. त्या प्रसंगाला आठवून आजही माझ्या अंगावर काटा येतो आणि आयुष्यात इतकं कसं आपल्यासोबत घडलं याचं वाईट वाटतं. डोळे ही किमतीची गोष्ट मी गमावली आहे.